जो शिवा को हमारे पास पकड़ कर लेके आ सके. अरे, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा असा वचक निर्माण झालेला होता की मृत्यूच्या भयाने सर्व मातब्बर सरदारांनी आपापल्या माने खाली घातलेल्या होत्या. आणि तिने एक तुच्छ नजर संपूर्ण दरबारावर फिरवली आणि ती खेदाने बोलू लागली की कोई नहीं है, कोई सूरमा नहीं है हमारे दरबार में जो शिवा को हमारे पास पकड़ कर लेके आ सके. आणि महाराज, एवढ्यामध्ये कुणाच्या तरी पावलाचा असा कर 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 आवाज द्यायला लागला. एक धिप्पाड देह सुवर्ण तख्ताकडे निघालेला होता. सुवर्ण तख्ता समोर सुवर्ण ताट मांडलेलं होतं. तो धिप्पाड देह गेला, गेला, गेला आणि त्याने आपल्या पोलादी पंजेने ते पैजेचे विडे उचलले आणि तो विडा चुरगळत बोलू लागला की हुजूर, उस मनुष्य शूद्र का नाम बताए. तो बोलतो, उस मनुष्य का नाम है शिवा. तो बोलतो, तो गद्दार दक्कन, वो तो पहाड़ का चूहा, अरे पकड़ कर घोड़े पर बांध कर लेके आऊंगा, सड़े घोड़िया शिशी की होंगी. काय नाव त्याचं? काय तानाजी मालुसरे?